हॅलो नवनाथ वाघमारे बोलतोय का हो साहेब सागर मोरे पाटील बोलतोय मी नाशिक वरन हा बोला ना दादा संविधानाला मानता का तुम्ही मग मा कशाला मानतो आम्ही संविधान तुम्ही मानता का संविधानाला मग संविधानावरती तर सगळं ज्या चालू ना साहेब मग जरांगी उपोषणाला डॉक्टर या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का त्यांनी कोणत्याच महापुरुषांचं नाही ठेवला कोणत्याही महापुरुषांचं ठेवलं नाही कोणाचा कोणाचाही कोणाचाही अपमान व्हायला नको कोणाचाही अडचण म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवला नाही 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 डॉक्टर तुम्हाला आरक्षण मी सांगतो नाही नाही वाघमारे साहेब तुम्ही एखाद्याशी वैचारिक तुम्ही मतभेद असू शकतात पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिवाय देऊन काय भेटणार तुम्हाला का संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिवाय द्या मराठ्यांना तुम्ही देऊचा मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल असं कुठं लिहिलंय का मला एक प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या शी भाषा वापरली त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का कोणती शिभाषा वापरली साहेब सांगा बरं तुम्ही झोपलेले का तुम्ही काय ऐकलं आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले साहेब ती जर ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना आ, तुम्ही एक शॉ ते काय म्हणता ना छोटंसं काहीतरी घेऊन तुम्ही जे पळताय ना ती पूर्ण क्लिप ऐकली तुम्ही तेवढं तुम्ही मला तेवढं कळत तेवढं तुम्हाला खरंच तुम्ही समजदार असाल तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असाल एवढं तुम्ही शिकलेले त्या हाकीसारखं तुम्ही तो बिंडोक नाहीये नाही नाही परंतु हाके सरांना बिंडूक म्हणण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही हाके प्राध्यापक आहेत हाके प्राध्यापक करणे जरांगे किती अभ्यासक आहेत ती आपण स्पष्ट करावं त्यांनी कोणत्या समज एक मिनिट एक त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन त्या कोणत्याही व्यक्तीचं कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही कोणाला बोलले नाही कोणाला शिवाय दिली नाही पुढच्या पुढच्यासनमध्ये बोलल्या असतील कारण फडणवीस आज मुख्यमंत्री बसलेले त्या पदाला त्यांनी शिवाय दिल्या माणसाला शिवाय दिलेले नाही त्यांनी फडणवीसांच्या आईला बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी पड़... बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी एक शब्दही बोललेले नाही फडणवीस आई बोललेले नाही हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं नाही नाही जगाची मला नाही मला सांगा, सांगा पो पो का दरांगींनी धनगर समाजाविषयी वंदारी समाजाविषयी माळी समाजाविषयी किंवा खऱ्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी काल दोन दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे दोन चार दिवसापूर्वी की धनगर समाजाच्या लाकूड घालू पूर्ण ते पूर्ण नाही हे कुठ घालून ऐकलं तुम्ही तेच सांगतोय तुम्ही अभ्यासू आहे तुम्ही मला समजदार वाटता त्याच्या पूर्ण क्लिप बघितली पूर्ण क्लिप बघितले का ती पूर्ण क्लिप अरे पूर्ण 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 क्लिप पूर्ण महाराष्ट्र टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला काही दाखवू नका मला आम्ही सगळं बघितलं आम्ही काय विनाकार मराठा नावाने भुकत बघताय तेवढंच काम दिलंय तुम्हाला आणि जरांगे ओबीसीच्या बाजूने भूकत राहतो मध्ये यायसाठी ते ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे तुम्ही सारखे भुकायचं काम नाही करत ना ते पण जरांगेला आधी समजून सांगा तुम्हाला मार्केट मार्केटमध्ये तुम्ही केव्हा भुकता समाज आधीच्या नावाने ओबीसीचे अनेक नेते पंकजासाई आहेत भुजबळ साहेब आहेत धनंजय तरी त्यांना विरोध केला कधी त्यांना काही बोलले ते शब्दांनी अरे तुम्ही अभ्यास करा आधी मग मला नंतर सांगा अगोदर जरा करायचे बैठक आणि समाजरावानी बोंबला मारायचे एवढंच तिथं कर तुम्हाला अरे मला बोलता येतं मी कधी सोबत बोलतो परंतु अगोदर जरांगेला विचारा बोला जरांगी आपण समाजाला वैचारिक विरोध एकमेकाला किती करा तुम्ही समाजाला ठेवतायचं काम का करता अरे बाबा आता ऐकून घ्या ऐकून घ्या नाही नाही तुम्हाला जातीवाद पेरायला ठेवलेलं आहे कामाला ऐकून घ्या कोणाचे पैसे घेऊन तुम्ही बघता समाजावरती अरे शांत राय रे बाबा ऐकून गेले शांत जरांगे तुम्ही समाजावर भुकू राहिले समाजे आमच्या साहेब असतील धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना आमच्या धनगर समाज नाही भुकता तेव्हा तुम्हाला अगोदर आईक जरांगे काय करतो विषय तुला नाही का तेवढी शिकलेला सोडलेला माणूस मोठा तेवढी पण अक्कल नाही काय बोलतो आपण सगळंच आम्हाला मग तुम्ही बघ आहात जरांगीला आम्ही कोणाला डिवर्सला तुला अक्कल पाहिजे वेळेस समाजाला येऊन डिवर्सच राहतो प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो तुला डोकं नाही का अरे तुझ्या का एसटी आरक्षणा पाठी तू मांड ना तू रिकामा इकडे समाजला शिकवायच तुला बिगर बिगर मुशीज आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा